आता बीडमधून एक मोठी बातमी आपल्या समोर येते. खासगी सावकारांचा फास जो आहे शेतकऱ्यांच्या गळ्याभोवती आवळतच चाललाय. बीड जिल्ह्यातील दरवाडी गावच्या शेतकऱ्याने आई वडिलांच्या आजारासाठी खासगी सावकाराकडे जमीन गहाण ठेवून एक लाख कर्ज पंधरा वर्षापूर्वी घेतलं होतं. व्याजासह संपूर्ण रक्कम परत करूनही जमीन सावकाराने परत केलेली नाही. जमीन मागायला गेला तर जीवे मारण्याची धमकी मिळत असल्यानं या शेतकऱ्याने जिल्हाधिकारी यांच्याकडे धाव घेतली. पण गेल्या तीन दिवसापासून कलेक्टर ऑफिस समोर उपोषण सुरू असूनही तीन दिवसात कुठलाही अधिकारी आला नसल्याची तक्रार या शेतकऱ्याने केली आहे. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आपल्यासोबत सुरेश जाधव आहे. सुरेश, आपण पाहतोय की सावकारांचा फास शेतकऱ्यांच्या गळ्याभोवती आता अधिकच आवळत चाललाय. कर्ज फेडून देखील सावकाराकडून जमीन जमीन दिली जात नाहीये, त्याच्यावर धमकी दिली जाते त्याला आणि त्याने तक्रार करून देखील त्याची दखल कोणीही घेतलेली दिसत नाही. या संदर्भात काय अधिक माहिती देशील?
आरती, दरडवाडी केज तालुक्यातील गाव आहे. त्या गावातला हा शेतकरी आहे. पंधरा वर्षापूर्वी त्यांनी जमीन गहाण ठेवून आई वडिलांचा आजार पण होतं, पण एक लाख रुपये घेतले होते आणि ते परत करताना प्रत्येक वर्षी तो परत करत होता. व्याजासह पैसे परत केले, पाच पट पैसे त्यांनी परत दिलेले आहेत. म्हणजे जवळपास एक लाख रुपये घेतले होते त्यांनी, सात लाख रुपयापर्यंत त्याला व्याजासह पैसे परत केले आणि देत असताना एक लाख रुपये मध्ये तीन एकर जमीन गहाणखत करून दिलेली होती. आता ज्यावेळेस तो शेतकरी त्याच्या दारामध्ये मागायला जातोय, त्या सावकाराच्या दारामध्ये, तर तो सावकार चक्क म्हणतो की मी जमीन देणार नाही, घ्यायची असेल तर विकत घे, सध्याचा जो भाव आहे त्या भावानं तुला विकत घ्यावे लागेल. म्हणून त्या शेतकऱ्यांना खुद्द पालकमंत्र्याकडे, मुख्यमंत्र्यांनाही निवेदन दिलेलं आहे, जिल्हाधिकारी कार्यालयासमोर तो उपोषणाला बसलेला आहे, पण अद्यापर्यंत कुठलाही अधिकारी आलेला नाही. म्हणजे बीड जिल्ह्यामधलं हे काही पहिलं प्रकरण नाही, असे अनेक प्रकरण आहेत की ज्या प्रकरणामध्ये सावकारानं शेतकऱ्यांचे जमीन लाटल्याचे प्रकार आहेत. कायदा केलेला आहे पण कायद्याचा बडगा कुठेतरी कमी झाल्याचं दिसून येतं यामध्ये. म्हणजे पोलीस ज्या प्रकरणामध्ये न्याय मिळायला पाहिजे शेतकऱ्यांना त्या प्रकरणामध्ये न्याय मिळत नाही. कुठेतरी कायदे करून फक्त तेवढ्यावरती थांबून चालणार नाही, तर असे जे खाजगी सावकार आहेत जी शेतकऱ्यांच्या गळ्याला फास लावतात त्यांना योग्य ती शिक्षा होणं गरजेचं आहे आणि जर शिक्षा झाली तरच हे प्रमाण कुठेतरी थांबू शकतं. आता सध्या पेरणीचे दिवस आहेत आणि या पेरणीच्या दिवसामध्ये बँका आता लोन देत नाहीत, तर शेवटी या शेतकऱ्यांचा समोरचा पर्याय हाच राहतो की कुठल्या तरी सावकाराकडे जायचं आणि त्याच्याकडून कर्ज काढायचं. हाच पर्याय समोर असल्यामुळं हे कुठेतरी थांबणं गरजेचं आहे आणि यामधून शेतकऱ्याची सुटका करणं गरजेचं आहे. आरती.
धन्यवाद सुरेश, तू दिलेल्या अधिक माहितीबद्दल.